आणि नंतर 100% आलेल्या आमच्या शिक्षक बांधवांना, शिक्षक आणि शिक्षकेतर बांधवांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, याकरता आम्ही दोघंही आग्रही आहोत. आचारसंहितेपूर्वी आम्ही दोघांनी आणि अन्य आमदार आमची जी तपासणी समिती तयार झाली आहे, त्या समितीचा संपूर्ण रिपोर्ट तयार झालेला आहे. त्या रिपोर्टमध्ये कोणकोणत्या वर्षात किती किती शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत, त्यांना किती खर्च लागेल, याची संपूर्ण इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहे. दुर्दैवाने आचारसंहिता लागली आणि त्याच्यावर पुढे काही काम करता आलं नाही. त्यावेळेला आम्ही सर्वांनी शिक्षण सचिव मॅडमला भेटलो, त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की घाईघाईमध्ये आता आपल्याला काही करता येणार नाही. निगेटिव्ह रिपोर्ट जर तुमचा मंत्रिमंडळाच्या बैठकीत गेला तर अडचण निर्माण होईल, कारण सुप्रीम कोर्टामध्ये आपली केस पेंडिंग आहे. त्यामुळे तुम्ही आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा सगळ्या आमदारांनी जोर मारा, नवीन शिक्षण मंत्री कोणी येईल त्यांच्याशी भांडा आणि तुमच्या शिक्षकांचा प्रश्न तुम्ही सोडवून घ्या, असं आमचं त्यावेळेला ठरलं होतं. त्यानुसार आज आम्ही सर्व आमदारांनी मिळून 97 वर ही चर्चा लावलेली आहे. त्यामध्ये परवा दिवशी आदरणीय अभ्यंकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी आणि मी स्वतः विशेष उल्लेख मांडला सुद्धा आहे, त्याची क्लिप सुद्धा तुम्ही पाहिली असेल. त्यामध्ये आम्ही पहिल्यांदा जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत आणि मयत कर्मचारी आहेत त्यांना पहिल्यांदा काहीतरी मिळालं पाहिजे. आपला निर्णय लवकरात लवकर होईलच, पण त्यापूर्वी सेवानिवृत्त आणि मृत कर्मचाऱ्यांच्या वारसांना काहीतरी मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. अजूनही 97 वरची चर्चा आमची पेंडिंग आहे. ही चर्चा या 2 दिवसामध्ये, पत्र तुमच्या समोर आहे. यात नीलमताईंनी म्हटलेलं असं उपसभापतींनी की तुम्हाला आम्ही वेळ देतो, त्यानंतर याच्यावर चर्चा होईल. तूर्त एवढंच आहे, पण यातला आम्ही कुणीही तुमच्या, म्हणजे तुमचाही तो माझाही प्रश्न आहे, लक्षात ठेवा. मी सत्तेतला पहिला आमदार, मी स्वतः मागच्या वर्षी सांगितलंय की माझ्या शिक्षकांना पेन्शन नसेल तर आम्हाला पेन्शन नसो. साहेबांची सुद्धा तीच भूमिका आहे. फक्त माझी एक विनंती आहे की थोडा संयम आपल्याला बाळगावा लागणार आहे. तुमचा संयम, तुमची ताकद हीच आमची प्रेरणा मिळणं, लक्षात ठेवा. आपण गडबड केली तर गडबड होऊ शकते, म्हणून गडबड करू नका. आम्ही व्यवस्थित टप्प्याटप्प्याने सगळं काम तुमच्यासाठी निश्चितपणे करून घेऊ. फक्त परमेश्वराला प्रार्थना करा की आम्हाला बळ द्या आणि तुमची सगळ्यांची ताकद आणि शक्ती सदैव आमच्या पाठीस राहू द्या. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीची जुनी पेन्शन आपल्याला घ्यायचीच आहे आणि घेतल्याशिवाय गप्प बसायचं नाही. मी एवढं बोलतो आणि अभ्यंकर साहेबांना विनंती करतो की त्यांनी सर बोलावं.
एकच मिशन.
एकच मिशन, जुनी पेन्शन.
आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून उपस्थित झालेले जुनी पेन्शन योजनेचा आग्रह धरणारे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी सुद्धा असतील मला वाटते. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आता ज्या पद्धतीचं शासन आता आलेलं आहे, या शासनामध्ये निश्चितपणे ज्ञानेश्वरराव म्हात्रे नक्कीच काहीतरी चांगली कामगिरी करू शकतील. त्यांच्यावर आपल्या जास्त आता सध्या अपेक्षा आहे, कारण आपल्याला माहिती आहे की तिथे आपण शिर्डीला एकत्रित जमलो होतो, त्यावेळेला ज्यांनी आश्वासन दिलं होतं, त्यांना जो ड्राफ्ट तयार करून दिला होता, तो सगळा ड्राफ्ट मलाच तयार करण्याचं भाग्य त्यावेळेला मिळालं होतं. त्यानंतर जो वचननामा तयार झाला, त्या वचननाम्यामध्ये सुद्धा जुन्या पेन्शन योजनेचा जो उल्लेख झाला, त्याच्या मागे सुद्धा आमची पार्श्वभूमी होती. सगळ्या या पेन्शनर्सला मातोश्रीवर बोलावून चर्चा पण केलेली होती आणि शिर्डीला जाहीर करून टाकण्यात आलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये हाच विषय घेतला जाईल. मला असं वाटतंय की ज्ञानेश्वर ज्या तडफीने आपली सगळी बाजू घेत आहेत, या ठिकाणी ते नक्कीच आपल्या या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, सगळ्यांना कन्व्हिन्स करू शकतील आणि जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू करण्याचा आपण धरलेला जो आग्रह आहे तो तडीस नेण्याच्या दृष्टीने त्यांना नक्की बळ मिळेल, अशा प्रकारची शुभेच्छा मी त्यांना देतो आहे. एक लक्षात घ्या, आता कालच राज्यपालांचं जे भाषणाच्या संदर्भात चर्चा सुरू झाली, त्यावर माझ्या भाषणामध्ये मी सविस्तर उल्लेख या जुन्या पेन्शन योजनेचा, आश्वासित योजना किंवा एकीकृत योजना, सुधारित योजना यापैकी कोणत्याही कार्यक्रमावर आमचा विश्वास नाही. कारण यामध्ये 10% कपात झालेली तुमची जी रक्कम आहे, ही सगळीच्या सगळी रक्कम राज्य शासन हडप करण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे ती एकीकृत जी योजना आहे, एकीकृत पेन्शन स्कीम जी आहे, ती आम्हाला मान्य नाही. जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी आम्हाला हवी आहे, कारण यामध्ये हे पण स्पष्ट नाही की तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा तुमची 10 टक्केची रक्कम ही कपात करण्याचं काम हे सुरूच राहणार आहे. त्यामुळे त्यापैकी कोणतीही ना तर सुधारित ना तर एकीकृत कोणत्याही प्रकारची योजना आपल्याला मान्य नाही. काल आम्ही भाषणामध्ये दोघांनीही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने मांडलं, मी माझ्या पद्धतीने मांडलं, कारण मला खेद करायचा होता राज्यपालांच्या भाषणावर आणि त्यांना मात्र अभिनंदन करायचं होतं. पण अभिनंदन करताना सुद्धा तुमचा विषय त्यांनी जसा जोरकसपणे मांडला, मी सुद्धा खेद व्यक्त करताना माझ्या भाषणामध्ये तुमचा उल्लेख केला आणि स्पष्टपणे म्हटलंय, ना तर सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना ना तर राज्य शासनाची योजना. आम्हाला पेन्शनच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची तडजोड करायची नाही. नाही म्हणजे नाही. जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी लागू होईपर्यंत हा लढा चालूच राहील. पण मला खात्री आहे की ज्या पद्धतीचे रिलेशन्स आमच्या ज्ञानेश्वरराव म्हात्रेंनी या सगळ्या मंत्र्यांशी वगैरे निर्माण केलेले आहे, त्याचा फायदा निश्चितपणे होईल. जर समजा आघाडीचं सरकार आलं असतं तर मीच तुम्हाला म्हटलं असतं की पहिल्याच कॅबिनेटमध्ये तो विषय घेतला जाईल. आता ही टर्न इथे म्हात्रे साहेबांची आहे आणि ते नक्कीच या बाबतीत जोरकसपणे हा मुद्दा लावून धरतील. ते लावतातच आहेत आणि ज्या पद्धतीचं काम ते करतायत त्यावरनं आपण आशा करूया की या अधिवेशन संपल्याच्या नंतर किंबहुना अधिवेशन संपता संपताच राज्य शासनाचं ॲश्युरन्स आपल्याला मिळेल, अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. आपल्याला मी शुभेच्छा देतो आणि आता कामकाज सुरू आहे, त्यामुळे आम्हाला तुम्ही जाण्याची परवानगी दिली पाहिजे.